घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र. ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरातून परप्रांतीय मजदुरांसाठी हॉटेल देश विदेश जवळून माननीय मेघा पाटकर यांच्या पाठपुरावरून ST buses सोडले मोफत. धुळे शहरातील कोरोना विषाणूचे रुग्ण संदर्भात दिनांक 10/5/20ची पहा सविस्तरपणे माहिती. प्रांतीय मजदूर लाखोंच्या संख्येने आपापल्या गावी निघाले आहेत. संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात 3 वेळा लॉकडाऊन लावण्यात आले. कोरोना 19 कोविड विषाणूने अक्षरशः राक्षसाचे रूप धारण करून अनेक नागरिकांचा जीव घेतला आहे. कालपासून मेघा पाटकर हे धुळे शहरात आले आहे. त्यातच मजुरांच्या लाखोंच्या संख्येने जाणे येणे पाहून थक्कच झाले आहेत. या मजुरांना जेवणाची, पाण्याची सोय व्हावी म्हणून दानशूर व्यक्तींना भेटून प्रयत्न करीत होते. त्यातच राजेंद्र वालचंद ग्रुपचे राजेंद्र पैलवान शिंदे यांचे देश विदेश हॉटेलला भेट देऊन या मजदुरांना आपल्याकडून जेवणाची सोय व्हावी म्हणून चर्चा केली आणि आज दुपारपासून मसाले भात, लोणच्याचे जेवण लाखो लोकांना देण्याचे सुरू केले आहे. विशेष म्हणजे पहिल्या मजदुरांच्या पंक्तीत मेघा पाटकर व कार्यकर्ते आणि राजेंद्र पैलवान शिंदे हे स्वतः मजदुरांबरोबर जेवणाला बसले होते. याच ठिकाणी मेघा पाटकर यांनी मान्य जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून ताबडतोब ST बसची मोफत सेवाही सुरू करण्यात आली. मोहाडीतील नागरिकांचे रेशन कार्डही झालेले नाहीत. या संदर्भातही महिलांशी बराच वेळ चर्चा केली होती. राजेंद्र पैलवान शिंदे यांचे अन्नदान पाहून मेघा पाटकर थक्कच झाले होते. मजदुरांसाठी पूर्ण राज्यात कोरोना विषाणू काळात फिरून सहकार्य करीत आहेत. यावेळी मेघा पाटकर, राजेंद्र पहलवान शिंदे, महेंद्र शिरसाट, कार्यकर्ते सर्व उपस्थित होते.
खर्च तेवढाच येईल, पण ते संतुष्टीने खातील असं आमचं म्हणणं आहे. ते आत्ताही करावं, कारण अजूनही लाखो माणसं फसलेली आहेत. दुसरं की तिथूनच गाड्या सोडाव्यात. तर रेल्वे गाडी आम्हाला धुळे कलेक्टरांनी चांगला रिस्पॉन्स दिला आणि मान्य केलं की 1200 जण जर UPला जाणारी मिळाली तर आम्ही गाडी सोडू. तर आणि हे त्यांनी UP सरकारच्या अधिकाऱ्यांशी आणि रेल्वेच्या उच्च अधिकाऱ्यांशी बोलून जर सांगितलं तर मग सरकारने UPवाल्यांना वेगळं काढून इथे ही जी व्यवस्था झाली तिथे खाण्याची निवासाची, बघा आता शामियाना उभा राहिलेला आहे, तेव्हा इथे त्यांची व्यवस्था करवून देणं, तशा प्रकारचं अधिकृत आवेदन सरकारनी करणं, जे देत आहेत दाते त्यांना, आणि इथून बसमध्ये बसवून 40 गावला सोडून किंवा भुसावळला सोडून तिथून 1200 लोकांपुढे 24 तासात एक रेल्वे गाडी देईल असं जे कलेक्टरांनी आश्वासन दिलंय, त्याच्यासाठी UPवाल्यांना थांबवणं आणि 24 तास नाही 48 तासात दिलं तरी 15 ते 20 दिवस चालणं त्यांचं वाचेल. आत्ता इथे एक मृत्यू झालेला आहे धुळ्यामध्ये अशी आमची माहिती. बडवानी जिल्ह्यात आत्ता 3 मृत्यू झालेले आहेत. कोरोनाच्या एका मृत्यूच्या विषयी जी संवेदना आहे त्याच्या 1% संवेदना जर यात पायी चालणाऱ्या माणसांच्या मृत्यूविषयी आणि नंतर जे कुपोषणाने वेगवेगळ्या आजारींनी मृत्यू पावतील त्यांच्याविषयी जर असेल तर मला वाटतं सगळं काम फार सोपं होईल. नीलमताई गोऱ्हे याच्यामध्ये मध्यस्थी करतायत. आमचं वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी बोलणं चाललेलं आहे. मला वाटतं की या सगळ्यांनी आणि आम्ही मिळून ही वाहन व्यवस्था तत्काळ लावून द्यावी. UPला गाड्या जाव्यात आणि मध्य प्रदेशला जितक्या जाता येतील तितक्या दुरीपर्यंत बसेस जाव्यात आणि प्रत्येक बाबतीत हस्तक्षेप सरकारचा असेल तर लोक नक्की भरोसा ठेवतील. आता त्यांचा भरोसा उडून गेल्यामुळे की मालक वेतन देत नाहीये, श्रमायुक्त हस्तक्षेप करत नाहीये, कायदा असताना आदेश असताना की लॉकडाऊन मध्ये सुद्धा प्रत्येक उद्योगपती आणि मालकांनी ठेकेदारांनी त्यांना संपूर्ण वेतन द्यायला पाहिजे.
आपल्या वालचंद बापूजी ग्रुप हॉटेल्स ग्रुपतर्फे ही सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्याला मेधाताई पाटकर या मोठ्या सामाजिक सेविका आहेत, यांचा सहकार्य पण लाभलेला आहे. त्यांच्यासाठी ते बस आणि ट्रेन चालू करणार आहेत, तर त्यासाठी त्यांची सगळी रजिस्ट्रेशनची व्यवस्था, इथे थांबण्याची व्यवस्था त्यांच्यातर्फे इथेच करण्यात आली आणि त्याच्यासाठी सगळा सहयोग हा राजेंद्र वालचंद शिंदे यांच्यातर्फे प्रदान करण्यात आला. माझं नाव शुभम कश्यप. हा यांच्यातर्फे सॅनिटायझर वाटप करण्यात आले. ST महामंडळाचे जे पण इथे कर्मचारी आले होते त्या मजुरांच्या व्यवस्थेसाठी, त्याचबरोबर सगळे पत्रकार बांधव यांना पण सॅनिटायझरचे वाटप राजेंद्र शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
धुळे शहरातील कोरोना विषाणूच्या दिनांक 10/5/20च्या शासकीय अहवालानुसार कोरोना पॉझिटिव्ह एकूण 53 रुग्ण, त्यातून एकूण बरे झालेले 17 रुग्ण, एकूण मृत्यू झालेले 6 रुग्ण आणि 28 रुग्ण, म्हणजे 53 मधून फक्त 28 रुग्ण आहेत. धुळे शहर 44 रुग्ण बरे झालेले, 13 रुग्ण एकूण मृत्यू 4, एकूण उपचार घेत असलेले 25 रुग्ण, साक्रीतील 4 रुग्ण बरे झालेले, 1 रुग्ण मृत्यू झालेले, 2 रुग्ण उपचार घेत असलेले आहेत. नागपूरमधील 2 रुग्ण बरे झालेले रुग्ण, शिंदखेडा 2 रुग्ण बरे झालेले, 1 रुग्ण उपचार घेत आहे, 2 रुग्ण एकूण फक्त 28 रुग्ण उपचार घेत आहेत. धुळे शहरातील व तालुक्यातील जनतेने शासनाला असेच सहकार्य करावे व आपापली लॉकडाऊन काळात काळजी घ्यावी. विनाकारण अजून फिरू नये, घरातच राहा. लॉकडाऊन मध्ये 17 मे पर्यंत पाळा, त्यानंतर शासन जो निर्णय घेईल त्याचेही पालन करा. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.